दिवाळीच्या सणातील दुसरा दिवस म्हणजेच नरक चतुर्दशी, ज्याला chhoti Diwali, काली चौदस किंवा रूप चौदस असंही म्हटलं जातं. हा दिवस म्हणजे अंधारावर प्रकाशाचा आणि अधर्मावर धर्माचा विजय साजरा करण्याचा पवित्र दिवस. दोन हजार पंचवीस साली नरक चतुर्दशी सोमवार ऑक्टोबर वीस रोजी साजरी केली जाणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या दिवसामागचं धार्मिक महत्त्व, कथा, पूजाविधी आणि शुभमुहूर्त. नरक चतुर्दशी म्हणजे काय? नरक चतुर्दशी हा पाप, अंधकार आणि अज्ञानाचा नाश करून आत्मशुद्धी आणि प्रकाशाचं स्वागत करण्याचा दिवस आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी राक्षस नरकासुराचा वध करून पृथ्वीवरील लोकांना त्याच्या अत्याचारांपासून मुक्त केलं. त्या विजयाच्या स्मरणार्थ आपण आजही नरक चतुर्दशी साजरी करतो. या दिवशी लोक लवकर उठून तेलाने अभ्यंग स्नान करतात. असा विश्वास आहे की यामुळे शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पूजा व परंपरा. सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करणे म्हणजेच शरीरावर तेल लावून स्नान करणे, उपटन लावणे हे शुभ मानले जाते, कारण यामुळे शरीर शुद्ध आणि सुंदर होते. स्नानानंतर नवीन वस्त्र धारण करून पूजा करणे, घर सजवणे, दीप प्रज्वलित करणे आणि दरवाजावर तोरण व रांगोळी करणे. या दिवशी पूर्वजांना दीप अर्पण करणे हे सुद्धा काही ठिकाणी प्रचलित आहे. सायंकाळी दिवे, फटाके आणि प्रकाशोत्सव यांचं आयोजन केलं जातं. धार्मिक महत्त्व. नरक चतुर्दशी हा दिवस आपल्यातील अंधार म्हणजे नकारात्मक विचार, दोष आणि वाईट सवयी यांचा नाश करण्याचा संदेश देतो. हा दिवस सकारात्मकतेकडे, प्रकाशाकडे आणि नवीन सुरुवातीकडे वाटचाल करण्याचा दिवस आहे. याच दिवशी आपण आपल्या घरातील आणि मनातील अंधार दूर करून प्रकाशाचा उत्सव म्हणजेच दिवाळी साजरी करण्यासाठी सज्ज होतो. नरक चतुर्दशी दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त. तारीख सोमवार वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चतुर्दशी तिथी प्रारंभ ऑक्टोबर एकोणीस दुपारी रात्रीचा एक वाजून एक्कावन्न मिनिटे वाजता. तिथी समाप्त ऑक्टोबर वीस दुपारी पहाटेचे तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटे वाजता. अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून तेरा मिनिटे ते सकाळचे सहा वाजून पंचवीस मिनिटे या वेळेत सर्वात शुभ मानला गेला आहे. काही पंचांगांनुसार ही वेळ पहाटेचे चार वाजून बावन्न मिनिटे ते सकाळचे सहा अशीही असू शकते. आपल्या शहराच्या सूर्योदयानुसार स्थानिक पंचांग जरूर तपासा. या दिवशी काय करावे? सकाळी तेल लावून अभ्यंग स्नान करावे. घर स्वच्छ करून दरवाजावर तोरण व रांगोळी लावावी. दिवे आणि दीपमाळा लावाव्यात. देवाची पूजा, आरती आणि मंत्रजप करावा. दिवस सकारात्मक विचार आणि आनंदाने घालवावा. फटाके फोडताना सुरक्षिततेची काळजी घ्यावी. या दिवसाचा संदेश. नरक चतुर्दशी आपल्याला शिकवते की अंधार कितीही गडद असो, पण एका छोट्या दिव्याचा प्रकाशही त्याला हरवू शकतो. जसे भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा नाश केला, तसेच आपणही आपल्या जीवनातील नकारात्मकता, राग आणि लोभ यांचा नाश करून प्रेम, शांतता आणि प्रकाशाचा मार्ग स्वीकारूया. तर मित्रांनो, या वर्षीची नरक चतुर्दशी वीस ऑक्टोबरला आहे. त्या दिवशी आपण सर्वांनी मन, घर आणि जीवन प्रकाशमय करूया. आपल्या सर्वांना नरक चतुर्दशी आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.